नमस्कार भावानो, तुम्हाला कासेगावचं मैदान झालेलं तर माहीतच आहे. जयंत केसरी 5,16,000चे मानकरी सुद्धा या मैदानात जबरदस्त अशा रीतीने झाले. तर मित्रांनो, त्या मैदानाचा एक नवीन अपडेट आणि एक नवीन खुलासा समोर येत आहे की डोपिंगची टेस्ट त्या मैदानात केलेली होती मित्रांनो, आणि त्याचा रिझल्ट उद्या संध्याकाळी येणार आहेत. जर त्या टेस्टमध्ये कोणता नंदी गावला तर त्या नंदीवर मित्रांनो कारवाई ही केली जाईल आणि त्याचा निकाल सुद्धा रद्द करण्यात येणार आहे, असं अखिल भारतीय संघटनेकडून कळवण्यात आलेलं आहे मित्रांनो. तर आता ह्या मैदानामध्ये ही जी डोपिंगची जी टेस्ट केलेली आहे ही तुम्हाला काय वाटते, चांगलं आहे का नाही? तर हे चांगलंच आहे मित्रांनो. आणि ह्या टेस्टमध्ये जर गावला त्या नंदीची गाडी सुद्धा बाद करण्यात येणार आहे आणि असं जर टेस्टमध्ये गावला तर 3 महिन्याची शिक्षा सुद्धा करण्यात येणार आहे मित्रांनो, असं म्हटलं जातंय. तर खरंच ही गोष्ट गरीब गाड्या मालकांसाठी सगळ्यात चांगली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे करणाऱ्याने पण अशा गोष्टी करू नये मित्रांनो. आणि एवढं मोठं जयंत केसरीचं मैदान झालंय मित्रांनो, जबरदस्त असं नंदी ह्या मैदानात डोळ्याचं पारणं फिटेल असे नंदी पळालेले आहेत मित्रांनो ह्या मैदानात. पण बघूया, दुर्दैवानं अशा काही गोष्टी घडलेल्या नसाव्यात. जर अशा गोष्टी घडलेल्या असत्याल तर हा निकाल सुद्धा बदलण्यात येणार आहे मित्रांनो आणि त्या गाडी मालकावर कारवाई सुद्धा करण्यात येणार आहे. ही आत्ता आपल्याला खबर कळलेली आहे मित्रांनो, त्यामुळे ही व्हिडिओ बनवण्यात आलेली आहे. व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो आणि आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.